आज बनवूया एक गुजराती डिश, ती म्हणजे khandvi किंवा याला मराठीतून सुरळीच्या वड्या सुद्धा म्हणतात. ही रेसिपी जेवढी सोपी आहे ना तेवढीच खायला मजेशीर आहे. पण khandvi करताना बऱ्याचदा ती निघत नाही किंवा इझिली अशी छान त्याचा रोल होत नाही. त्यासाठी बेसन किती घ्यायचं, पाणी किती घालायचं, किती इन्ग्रेडियंट्स किती प्रमाणात घालायचे, त्यानंतर याला शिजवायचं कसं, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण जोपर्यंत या टिप्स आपल्याला लक्षात येत नाही तोपर्यंत khandvi जमत नाही. तर या सुरळीच्या वड्या किंवा khandvi करण्यासाठी इथे ज्या काही मी टिप्स सांगितल्या आहेत त्या पूर्ण लक्षात घ्या आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला khandvi करायला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल, Mejwani by Sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली अगदी साधी सोपी तरीही चविष्ट अशी khandvi किंवा सुरळीच्या वड्या करायला सुरुवात करूया. त्यासाठी एका मोठ्या बोलमध्ये 1 कप बेसन घेतलं. हे बेसन आपण चाळून घेऊ. बेसनात काही खडे असेल किंवा काही कचरा वगैरे असेल तर त्यासाठी हे चाळून घ्यायचं आणि त्याचे लम्प्स पण होऊ नये किंवा बेसन पण छान हलकं फुलकं होतं म्हणून हे चाळून घ्यायचं आहे. आता जेवढा आपण बेसन घेतलं आहे तेवढंच आपल्याला दही घ्यायचं आहे. दही हे आंबट असावं, गोड दही इथे लागणार नाहीये, चांगला आंबट दही इथे आपल्याला पाहिजे आहे. तर 1 कप बेसनला 1 कप दही घ्यायचं आणि हे पण चाळून घेऊ किंवा या चाळणीमधून चाळून घेऊ. यामध्ये आपल्याला 2 कप पाणी लागणार आहे. तर मी इथे सोबतच 1 कप पाणी घालणार आहे आणि हे जे दही आहे ते गाळून घेणार आहे. थोडं दही आधी गाळून घेऊ, त्यानंतर हे जे पाणी आहे हे थोडं थोडं यामध्ये घालू आणि छान गाळून घेऊ. हे बघा या पद्धतीने. चाळणीला खाली लागलेलं दही पण आपण काढून घेऊ. त्यानंतर याला विस्करने छान मिक्स करू. जेव्हा आपण पाणी आणि दही घालतो तर थोडं थोडं घातलं ना की याचे लम्प्स होत नाही. इथे तुम्ही बघू शकता आपल्या या बेसनचे अजिबात लम्प्स होणार नाहीये. एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. आता या khandviला किंवा या वडीला छान अशी चव यावी म्हणून मी इथे 1 इंच आलं आणि 4-5 मिरच्या घेतल्या. मिरच्या कमी तिखट होत्या म्हणून मी 4-5 घेतलेल्या आहे किंवा कितपत तुम्ही तिखट खाता थोडं त्याप्रमाणे घेऊ शकता. हे मी मिक्सरला बारीक करून घेतलं आणि आता हे यामध्ये आपण चाळून घेऊ. मी याला या पद्धतीने चाळून किंवा गाळून घेत आहे. तुम्ही जर पेस्ट एकदम बारीक केली असेल ना तर तुम्ही अशीच घातली तरीही चालेल. तर मिरची आणि आल्याचा फ्लेवर याला छान आलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊ. हे मिक्स करून 10 मिनिटं बाजूला ठेवू.
10 मिनिटं झालेली आहे. मी हे परत एकदा मिक्स करून घेते आणि यामध्ये आता आपण सगळ्यात आधी हळद घालू. हळदीने आपल्या या खांडवीचा रंग छान येईल. तर मी इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे. क्वांटिटी आपलं जास्त आहे म्हणून मी इथे अर्धा चमचा घेतली. त्यानंतर चवीपुरतं इथे मीठ घालायचं आहे. मीठ व्यवस्थित घालायचं, जितकं पाणी असेल ना त्याच्यानुसार घालायचं. पण कधी कधी काय होतं, जेव्हा आपण याला आटवतो म्हणजे हे जेव्हा वड्या घट्ट होणार किंवा हे जे पीठ आहे ते घट्ट होणार तेव्हा मिठाचं प्रमाण जास्त होऊ शकतं. तर मीठ व्यवस्थित बेतानेच घाला. तर आता हे दोन्ही पण छान मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही बघितलं असेल सुरुवातीला मी 1 कप पाणी घातलेलं आहे, 1 कप दही आणि 1 कप पाणी घातलेलं आहे. अजून आपल्याला 1 कप इथे पाणी घालायचं आहे, पण हे मी थोड्या वेळाने घालणार आहे. कधी घालणार आहे हे मी पुढे सांगते. आता जेव्हा आपण हे जे बेसन पीठ आहे ते शिजवू तेव्हा आपल्याला अजिबात कुठेच जायचं नाहीये, पूर्ण वेळ आपल्याला ते हलवत राहायचं आहे. तर म्हणूनच इथे सुरुवातीला एक तयारी करून घ्यायची. ताटांना तेल लावून घ्यायचं. जितके आपल्याला ताटं लागणार आहे हे पसरवायला तितक्या ताटांना तेल लावून घ्यायचं. मी इथे 5 ताटांना तेल लावून घेतलं या पद्धतीने. आता जे बेसनचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे त्याला एकदा गाळून घेऊ. तसं आता आपल्याला गाळायची गरज नाहीये, पण एकदा गाळून घेतलं की काही लम्स वगैरे असेल तर ते पण निघून जातील. त्यानंतर जो 1 कप मी पाणी घेतलेलं होतं तर त्यापैकी मी थोडंसं पाणी आता ॲड केलेलं आहे. म्हणजे जेव्हा मिरची वगैरे मी बारीक करून घेतली त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलं होतं, पाव कप. त्यानंतर पाऊण कप जे पाणी आहे ते आता आपल्याला इथे घालायचं आहे. तर जे खाली बेसन वगैरे लागलेलं होतं ते पूर्ण मी काढून घेतलं हे पाणी घालून, आणि हे पाणी आता आपण या बॅटरमध्ये घालून घेऊ. आता याला सतत ढवळत किंवा सतत हलवत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे पूर्ण शिजायला 10 ते 12 मिनिटं लागतात. इतक्या क्वांटिटीला इतके मिनिटं लागलेले आहे. क्वांटिटी कमी जास्त असेल तर वेळ कमी जास्त लागू शकतो. आता इथे जे मी प्रमाण सांगितलेलं आहे तितक्यामध्ये 5 ताटं भरतात. म्हणजे नॉर्मल साईजची आपली थाळी असते ना मोठी, तर तितकी 5 मी तेल लावून घेतलं होतं आणि मला पूर्ण 5ही लागलेले आहे. वड्या तयार झाल्यानंतर आपण जर त्याचं वजन केलं तर अर्धा किलो इतक्या सुरळीच्या वड्या तयार होतात. इतक्यात 3 ते 4 जण आरामात खाऊ शकतात. या वड्यांमध्ये मला थोडी हळद कमी वाटली म्हणून मी थोडीशी परत हळद ॲड केली आणि आता तुम्ही बघू शकता हळूहळू हे थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे. गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि सतत याला ढवळत राहायचं आहे. हे बघा, एक 7 ते 8 मिनिटांनंतर किती घट्ट हे झालेलं आहे तुम्ही बघू शकता. पण हे अजून जशी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे किंवा जसं आपल्याला त्याची वडी पडू शकेल असं हे झालेलं नाहीये. तर इथे 8 ते 10 मिनिटांनंतर मी एकदा चेक करून घेतलं.
चेक कसं करायचं हे पण मी तुम्हाला इथे सांगते. पहिली स्टेप म्हणजे जेव्हा असे बुडबुडे येतात आणि थोडीशी त्याला साय येत असेल ना, म्हणजे याचा अर्थ की ते व्यवस्थित निघू शकेल जर आपण ताटावरती हे पसरवलं तर. आणि दुसरी पद्धत म्हणजे ताटावरती असं पसरवून घ्यायचं थोडंसं आणि त्यानंतर याला असं काढायचा प्रयत्न करायचा. तर तुम्ही बघू शकता हे चिटकत आहे, अजिबात हे निघत नाहीये. म्हणून आपण परत 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊ. सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत मी 12 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. परत 1-2 मिनिटं मी इथे शिजवून घेणार आहे. इथे 3 मिनिटं मी परत शिजवून घेतल्यानंतर या छोट्या प्लेटमध्ये हे लावून घेतलं आणि थोड्या वेळाने काढून बघितलं तर हे बघा छान हे निघालेलं आहे. म्हणजे आपलं हे जे खांडवीचं जे पीठ आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याला थोडीशी साय पण येत आहे. तर आता आपण गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि 2 ते 3 ताटांना पसरवून घ्यायचं आहे. जोपर्यंत 2-3 ताटं होतपर्यंत आपल्याला गॅस बंद करायचा नाहीये. जर गॅस आपण बंद केला ना तर हे पटकन थंड होतं आणि बाकीच्या नंतरच्या ताटांना हे अजिबात पसरणार नाही. तर इथे ही महत्त्वाची टिप नक्की लक्षात ठेवा. 2-3 ताटं होतपर्यंत गॅस अगदी कमी ठेवायचा, म्हणजे ते थोडं गरम राहतं. तर हे बघा या पद्धतीने आपण हे पसरवून घेऊ. जेव्हा या ताटांवरती आपण हे पसरवतो तर तेव्हा हे थोडं फास्ट काम करायचं आहे, आपल्याला कुठेच जायचं नाहीये, पटकन या ताटांवरती हे पसरवून घ्यायचं आहे. आणि खूप जाड लेअर नाही लावायची किंवा खूप पातळ पण नाही लावायची. पातळ लावली ना तर ते निघणार नाही आणि जाड व्यवस्थित दिसणार नाही. तर हे बघा मी 5 ताटांना तेल लावून घेतलं होतं आणि पूर्ण 5ही ताटांवरती हे पसरलं आहे आणि माझं पीठ पण संपलेलं आहे. आता एक 5 ते 10 मिनिटांनंतर याला काढायला घ्यायचं. जी आपण सुरुवातीला ताट लावून घेतलेली होती ती सगळ्यात आधी मी काढून घेते कारण ती थंड झालेली आहे. तर या पद्धतीने चाकूने कट करून घ्यायचं आणि मध्ये जे मधला भाग आहे ना त्याला मी कट करून घेत आहे आणि जे साईड्स जे आहे त्याला कट करत नाहीये कारण त्याची जी लेंथ आहे ती ऑलरेडी कमी आहे. आता ही khandvi तुम्ही अशीच रोल करून घेऊ शकता, पण मी इथे ही थोडं खोबरं किस, त्यानंतर थोडं लाल मिरची पावडर वरून घालते, थोडी कोथिंबीर घातली आणि हे बघा या पद्धतीने आता मी हे काढून घेत आहे. तर रोल किती सुंदर निघाला आहे आणि अजिबात चिटकत नाहीये. इथे जे मी प्रमाण सांगितलं आहे, शिजवायचं जे वेळ सांगितलं आहे ते अगदी योग्य आहे, परफेक्ट आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या या सगळ्या वड्या निघालेल्या आहे.
हे बघा, या पद्धतीनेच मी सगळ्या वड्या काढून घेते. आता यावरती घालण्यासाठी एक तडका तयार करू. त्यासाठी मी 2 टेबलस्पून तेल घेतलं, 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली की लगेचच यामध्ये 1 चमचा तीळ घालू. गॅस मी इथे बंद केला आहे, तेल गरम आहे चांगलं. आता यामध्ये हिंग, मिरची घालू. हिंगाने आपल्या या खांडवीला खूप छान अप्रतिम अशी चव येते. आणि हिंग तुम्ही जेव्हा बेसन आपण बॅटर बनवतो ना तेव्हा पण घालू शकता, मी घातलेलं नाहीये. मिरची ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण आज मी जे बनवलं होतं ना त्यामध्ये थोडी मिरची कमी वाटली मला, म्हणून मग मी इथे तडक्यामध्ये पण मिरची घातलेली आहे. आणि आता हा तडका किंवा फोडणी मस्त या सुरळीच्या वड्यांवरती घालून घेऊ. वरून कोथिंबीर आणि खोबरं घालू आणि तुम्ही बघू शकता वड्या किती सुंदर दिसत आहे, अजिबात एकमेकांना चिटकल्या नाहीये आणि छान दिसत आहे आणि चवीला तर आहा अप्रतिम झाल्या होत्या. गुजराती डिशमधला हा माझा फेवरेट पदार्थ आहे आणि khandvi मला अतिशय आवडते आणि स्पेशली आयुषला पण खूप आवडते. तर म्हटलं चला आज आपण घरी khandvi करून घेऊया. म्हणजे मी बऱ्याचदा khandvi करते आणि बऱ्याचदा अशीच परफेक्ट माझी khandvi तयार होते. तर ही khandvi किंवा सुरळीच्या वड्यांची अगदी साधी सोपी तरीही अप्रतिम अशी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपीबद्दलचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी नक्कीच त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. ही khandvi तुम्ही इव्हनिंग स्नॅक्स म्हणून मस्त चहासोबत एन्जॉय करू शकता किंवा एखादी थाळी जर तुम्ही करत असाल त्याच्यामध्ये कुठलाही तळणीचा पदार्थ जर तुम्हाला करायचा असेल तर त्याच्याऐवजी ही khandvi तुम्ही एकदा करून बघा, तुमच्या ताटाला नक्कीच शोभा येईल. तर ही khandviची रेसिपी या उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा, कारण यामध्ये दही, ताक भरपूर प्रमाणात वापरलं जातं, त्याच्यामुळे पोटाला हे थंड ठेवण्याचं काम करतं, अजिबात गरम होऊ देत नाही. चला तर या उन्हाळ्यामध्ये हे नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.